दररोज सकाळी उठलं की मुलांना दोन्ही हात समोर कर, कराग्रे वसते लक्ष्मी, करमध्ये सरस्वती, करमुले तु गोविंद, प्रभाते कर दर्शनम. कराग्रे वसते लक्ष्मी, कराच्या अग्रभागावर लक्ष्मी आहे. लक्ष्मी म्हणजे धन. करमध्ये सरस्वती, सरस्वती म्हणजे विद्या, ज्ञान. धन आणि ज्ञान या दोघांचा संगम झाला की तिथं गोविंद प्रकट होतो. म्हणून निर्धन माणसंही देवदेव करू शकत नाही. म्हणून मी सांगितलं, प्रपंचामध्ये परिस्थिती महत्वाची आहे आणि परमार्थामध्ये मनस्थिती महत्वाची आहे. परिस्थिती कितीही चांगली असली आणि मनस्थिती चांगली नसली, एक तर वेडा होईल, नाही तर आत्महत्या करेल. विठ्ठला.